Maharashtra Nama news चॅनलमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. आपण आहोत दिवा शहरामध्ये. मनसेचे प्रकाश पाटील यांनी दिवा शहरातील तलावाचा जो प्रश्न उपलब्ध केलेला आहे त्याचे प्रश्न विचारण्यासाठी, कारण त्यांचा प्रश्न असा आहे की त्यांनी रस्ता जो मार्ग आहे तो खूप आत घेतलेला आहे. त्या संदर्भात तर काय सांगाल तुम्ही?
नमस्कार, मी प्रकाश पाटील, महाराष्ट्र नवनिर्माण सेना दिवा विभाग अध्यक्ष. आज दातिवली तलावासाठी आम्ही 6 महिने झालं आंदोलन करतोय की जेव्हा तलावाचं सुशोभीकरण चालू केलंय ते जवळजवळ 18 कोटीच्या आसपास ज्या तलावाच्या सुशोभीकरणाची फाईल निघालेली आहे, त्यांना आम्ही सांगितलं की तलाव जी जुनी भिंत आहे तिथपासूनच तलाव तुम्ही भिंत नवीन बांधा, संरक्षित भिंत जी बांधायला घेतलेली आहे. पण त्यांनी तसं न करता त्यांनी आज ती 12 फूट आतमध्ये घेतलेली आहे भिंत. म्हणजे याचा अर्थ येणाऱ्या काळामध्ये दिव्यामध्ये 12 फूट हा रस्ता वाढणार. ठीक आहे, जनतेच्यासाठी तो चांगला मार्ग आहे की रस्ता वाढणार, ट्रॅफिक कमी होणार. पण माझं म्हणणं असं आहे का रस्त्याच्या त्या बाजूला जर एखाद्या गरीब माणसाचा किंवा शेतकऱ्याचा प्लॉट असता तर त्याच्यातून जबरदस्ती रस्ता नेला असता, तलाव बुजवला नसता या लोकांनी. पण आता तिकडचा जो प्लॉट आहे हे माजी नगरसेवक वगैरे आहेत शिंदे गटाचे, यांचेच बांधकामं चालू आहेत. त्यामुळे हे लोक कुठेतरी ते तिकडे कारवाई न करता, आणि त्या अशा पण नाही का बिल्डिंग फायनल झालेल्या आहेत, ते अजून अंडर कन्स्ट्रक्शन आहे. तुम्ही बघू शकता वरचे माळे खाली आहेत, अजून कोण राहायला पण नाहीत तिथे, आतून काम चालू आहे. पण त्यांनी स्वतः वाचवण्यासाठी, स्वतःची बिल्डिंग वाचवण्यासाठी इथे तलाव बुजवायला घेतलेला आहे. आता याची आम्ही तलावाची कंप्लेंट जे नैसर्गिक प्रवाहाचे जे आहेत, जे नैसर्गिक प्रवाह बुजवल्यानंतर ज्यांच्यावर कारवाई, त्या अधिकाऱ्यांकडे आम्ही यांची कंप्लेंट करणार आहोत.
याच्यानंतर तुम्ही पुढे काय आंदोलन करणार की त्याचा रस्ता बुजवलाच नाही तर?
नाही, 2 दिवस आधी मी वॉर्निंग देऊन गेलो आहे ना, इथे माती टाकणार होते ते लोक, त्यांना मी सांगितलं की इथे माती टाकला तर आम्ही मनसे स्टाईलने तुम्हाला सांगू कसं सांगायचं ते. ते 2 दिवसापासून त्या लोकांनी काम थांबवलेलं आहे. जोपर्यंत त्यांचे वरचे अधिकारी येत नाही, आम्हाला प्लॅन दाखवत नाही पूर्णपणे, तलाव का बुजवला याचं कारण देत नाही, तोपर्यंत आम्ही काम करू देणार नाही यांना.
तलावाच्या बाजूला असं कचरा डम्पिंग केलं काय सांगणार?
आम्हाला तर कुठे कचरा दिसत नाही. दिव्यामध्ये खूप असे जवळजवळ सफाई कामगार 70 आहेत, पण कामावर शक्यतो 10 दिसतात. तर त्याच्यामुळे ते कुठे कचरा नाही आहे. फक्त ते तिकडे बंगल्यावर जातात, तिकडे साफसफाई करतात, काय कपडे धुवायचे असेल ते धुतात आणि पगार घेतात आणि घरी जातात. दिव्यामध्ये कर्मचारी साफसफाई करण्याची काही गरज नाही, कारण जनता इथले हुशार आहे, ते स्वतः साफ करतात.
येणाऱ्या काळामध्ये ते तलावासाठी किंवा कचरा डम्पिंगसाठी तुम्ही कोणी आंदोलन करणार आहात?
नाही, कचऱ्याच्या डम्पिंगसाठी आंदोलन तुम्ही बघितलं असेल, दिव्यामध्ये डम्पिंग करायला घेतली तेव्हा मी गाड्या फोडल्या होत्या. आता जर टीएमसीने हा कचरा जर उचलला नाही तर मी स्वतः डंपर आणून तो भरेन आणि प्रभाग समितीच्या समोर नेऊन टाकेन कचरा.